नाशिकमध्ये पत्रकारांवरील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ पत्रकार कृती समितीतर्फे जाहीर निषेध नाशिकमध्ये पत्रकार बांधवांवर हल्ल्याने पत्रकार वर्तुळात संतापाची लाट उसळली आहे राज्यातील कायदा व ढासळल्याने गुंडांना कायद्याचा धाक राहिलेला नाही अशी तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होत आहे विशेष म्हणजे सरकारकडून पत्रकारांच्या सन्मानाची पायमल्ली सातत्याने होत असल्याचा आरोपही करण्यात आला दरम्यान सोलापूर येथील चार हुतात्मा पुथळा येथे पत्रकार कृती समिती बहुउद्देशीय संस्था व पत्रकार बांधवांच्या वतीने काळ्या फिती लावून जाहीर निषेध नोंदवण्यात आला यावेळी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध करण्यात आला या घटनेचा जाहीर निषेध करताना पत्रकार कृती समिती बहुद्दीय संस्थेचे अपाश्रे लंगोटे सामाजिक कार्यकर्ते नाना प्रक्षाळे व ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी प्रतिक्रिया दिली पत्रकारांवरील हल्ले हे लोकशाहीला धोका आहे अशा घटना निंदनीय असून सरकारने तातडीने कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली निषेध सभेला सैफन शेख लतीफ नदाब नितीन करजोळे गिरमल गुरव अस्लम नदाब ज्येष्ठ पत्रकार पत्रकार इक्बाल शेख राम हुंडारे सिद्धार्थ भडकुंबे अकबर शेख विजयकुमार उगडे सूरज राजपूत नितीन कांबळे अक्षय बबलाद अमोल कुलकर्णी बाबूताज पाटील महेश जाधव सिद्धू पुजारी इसुफ पिरजादे केदार सुरवसे नंदू कांबळे रमेश अपराध कीर्तिपाल गायकवाड विलास सरवदे अजय नांगमोडे आदी मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते नमस्कार या ठिकाणी आम्ही काल त्र्यंबकेश्वर येथे आमचे तीन पत्रकार बांधव बातमी कव्हर करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी गावगुंडाने त्या गावातले गावगुंडाने पत्रकारावर हल्ले केलेले आहेत त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व पत्रकार व कृती समिती बहुदेश संस्था त्यांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करतो हल्ल्याही काळामध्ये पत्रकारावर जे गंभीर हल्ले किंवा गुन्हे दाखल करतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो पत्रकार हे समाजाचे डोळे आणि लोकशाहीचे चौथे स्तंभ आहेत त्यांच्यावर होणारे हल्ले म्हणजे लोकशाहीवर हल्ला आहे पत्रकारावर हात उचलणारे हे लोकशाहीचे शत्रू असून अशा कृत्यांना लोकशाही परिस्थितीत माफ करता येणार नाही याबद्दल आम्ही प्रशासनाकडे दाद मागणार आहे की दोषीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पत्रकारावर सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्यात याव्यात तसेच ज्या ठिकाणी घटना घडली अशा घटना परत पुन्हा घडू नये या साठी सरकारने तत्काळ पावले उचलावीत आणि आम्ही ज्या ठिकाणी हल्ले झालेले आहेत हल्ले हल्लाग्रस्त पत्रकारासोबत आम्ही संपूर्ण त्यांच्या कुटुंब सोबत व त्यांच्या सोबत सहानुभूतीनं आम्ही त्यांच्या पाठीशिवाय थांबपणे उभे राहू एवढं आम्ही आमची पुढच्या समितीच्या वतीने त्यांच्या सोबत आहे एवढेच आम्ही सांगून या जा ठिकाणी जाहीर निषेध नोंदवत आहे जय हिंद जय महाराष्ट्र नमस्कार मी यशवंत पवार अध्यक्ष पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र गेल्या काही वर्षापासून महाराष्ट्रातील पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्यामध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली असून कधी बातमी लावण्यावरून हल्ले होतात तर कधी वार्तांकन करण्यासाठी हल्ले होतात पत्रकारावर होणारे हल्ले हे महाराष्ट्राला अशोभनीय घटना आहे पुरोगामी महाराष्ट्राला ही नाजीरवाणी बाब आहे लोकशाहीचा स्तंभ आज प्रचंड प्रमाणात चिंतेत आहे वार्तांकन करण्यासाठी ज्या पत्रकारावर त्र्यंबकेश्वर येथे हल्ला झाला त्या हल्ल्याचा त्या घटनेचा पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो आज पत्रकारांमध्ये कर प्रचंड प्रमाणात असंतोषाची भावना निर्माण झालेली आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांनी संबंधित लोकांना कठोरात कठोर कतुर शासन करावं जेणेकरून राज्यात यापुढे कुठल्याही पत्रकारावर अशा पद्धतीचे बॅड हल्ले होणार नाही या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि हल्लेखोरावर कठोरात कठोर कतुर कारवाई करावी अशी मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो जय हिंद जय महाराष्ट्र नाशिक येथील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी कुंभमेळ्याची बातमी कवर करण्यासाठी महाराष्ट्रातील पत्रकार योगेश अरे सोनोने आणि तांजणे हे पत्र प, पत्रकार त्या मेळ्याची बातमी करण्यासाठी गेले असताना त्या त्र्यंबकेश्वर येथील गावगुंडाने त्यांच्यावरती जो हल्ला केलेला आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे अनेक पत्रकारावरती हल्ल्याचे प्रकार वाढत चाललेले आहेत म्हणून सोलापूर जिल्ह्यामधील युट्यूब चॅनल दैनिक वगैरे सर्व पत्रकार बांधव पत्रकार कृती समिती व बहुद्य संघटना यांच्या वतीनं सोलापूर शहरामध्ये या संघटनेच्या वतीनं आम्ही सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं तीव्र शब्दात आम्ही निषेध करीत आहोत